Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुण्यात गेल्या काही तासांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे अभिरुची, धायरी आणि नऱ्हे परिसर जलमय झाला आहे. गुडघ्या एवढं पाणी रस्त्यावर साचल्याने सर्वत्र चिखल, पाणी आणि वाहतुकीचा गोंधळ दिसून येतोय. सकाळच्या वेळी नोकरीसाठी बाहेर पडलेले नोकरदार वर्ग आणि शाळा कॉलेजला जाणारे विद्यार्थी संध्याकाळी घरी जाताना मोठ्या अडचणीत सापडले. रस्त्यावरून जाणाऱ्यांना अक्षरशः पाण्यातून वाट काढावी लागली. मोटरसायकली बंद पडल्याने अनेकांनी गाड्या बाजूला लोटाव्या लागल्या. अनेक ठिकाणी बस थांबे आणि चौक परिसर जलमय झाल्याने वाहतुकीवर मोठा परिणाम झालाय. रिक्षा, बस आणि चारचाकी वाहन चालकांना पाण्यातून वाहन हाकणे कठीण झाले आहे. नागरिकांनी संतापजनक प्रतिक्रिया. दरवर्षी अशीच परिस्थिती होते, पण प्रशासनाचे लक्षच जात नाही. नालेसफाई नावालाच असते. थोडा पाऊस झाला की रस्ते नदीसारखे होतात, अशी तक्रार नागरिक करत आहेत. महापालिकेकडून पावसाआधी मोठ्या जाहिराती करून नालेसफाई झाली असल्याचा दावा केला जातो. मात्र प्रत्यक्षात पावसाने प्रशासनाचे खोटे दावे उघडे पाडले आहेत. अभिरुची, धायरी आणि नऱ्हे परिसरातील ही परिस्थिती प्रशासनाच्या उदासीनतेचे जिवंत उदाहरण ठरत आहे. नागरिकांनी तातडीने जलनिस्सारणाची योग्य सोय करावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी केली आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.